नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरतीकरिता दोन हजार चोवीसच्या सामान्य ज्ञान आणि मराठी ग्रामर याच्या अभ्यासक्रमानुसार यावरील अतिसंभाव्य महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेली आहेत. ते सुद्धा टीसीएस पॅटर्न नुसार विचारलेली सर्व महत्त्वाची प्रश्न. मित्रांनो, याची पीडीएफ पाहिजे असेल तर टेलिग्राम लिंक जॉईन करून घ्या. मागील परीक्षेत विचारलेले संपूर्ण सराव प्रश्न आपण या प्रश्न संचामध्ये घेऊन आलेलो आहे. त्याआधी तुम्ही जी आर बघून घ्या. मित्रांनो, जी आर मध्ये मराठी व्याकरणाचे हे आपल्याला प्रश्न पाहायलाच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही याच्यातील जे काही मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत तेच फक्त तुम्ही पाठ करून ठेवा आणि बाकीचे तुमचा तुम्हाला दुसऱ्या परीक्षेमध्ये कामात येणारच आहेत, पण आपल्याला या परीक्षेकरिता फक्त आणि फक्त महाराष्ट्रातीलच बघायचं आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मराठी व्याकरणाचे प्रश्न तुम्ही जास्त करून भर घ्या याच्यावर. तर पक्षीसाठी समानार्थी शब्द कोणता आहे? पक्षीसाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे. कारण आपल्याला जीएमसी भरतीमध्ये फक्त महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोलच पाहायचा आहे, तर भारताचा काही विषयच नाही. म्हणून फक्त ह्याच गोष्टीकडे लक्ष ठेवा. मराठी ग्रामरचे प्रश्न करून घ्या. त्यातील दुसरा प्रश्न आहे, हा महाराष्ट्रातील प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यात भास संशोधन केंद्र कुठे आहे? महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यामध्ये भास संशोधन केंद्र कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक कर्जत या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न, लंगडा या विशेषणाचा साधित धातू कोणता आहे? लंगडा या विशेषणाचा धातू कोणता आहे? साधित धातू कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. बघा, हा असा ड पाहिजे, याला असा ड जो आहे या ड ला असा पाय मोडला पाहिजे तेव्हा तो धातू बनेल, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न, टेलिव्हिजन या उपकरणाचा शोध कोणी लावलेला आहे? हा प्रश्न आपल्या कामाचा नाहीच बहुतेक, कारण अभ्यासक्रमामध्ये नाही, तर विचारला जाऊ शकतो. लक्षात ठेवा, जॉन बेर्ड यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना रिकामी जागा कोठे स्थापन झाली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम बंगाल या ठिकाणी स्थापन झाली होती. प्रश्न क्रमांक सहा बघा, हा महत्वाचा प्रश्न आहे. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द ओळखा. याचं उत्तर येत असेल तर मित्रांनो चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगू शकता. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आरोप होणार आहे, कारण अभियोग आणि आरोप हे समानार्थी पर्यायी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सात पहा, निकाल लागला की मला नोकरी लागली म्हणून समज. निकाल लागला की मला नोकरी लागली म्हणून समज हे वाक्य कोणत्या प्रकारच्या काळामध्ये येतं? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन भविष्य काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक आठ बघा, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, भारताचे पंतप्रधान. मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न पहा, पुढील शब्दातील तद्भव शब्द ओळखायचा आहे. पुढील शब्दातील तद्भव शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचं उत्तर येत असेल चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगा. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन गाव हा शब्द तद्भव शब्द आहे. प्रश्न क्रमांक न दहा बघा, अयोग्य विधान आपल्याला ओळखायचं आहे. अयोग्य विधान ओळखायचं आहे, वाचून घ्या आणि त्याचं उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये द्या, जेणेकरून तुमचं पक्क आणि पक्क रिव्हिजन होऊन जाईल, नाही का. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लक्षणा शब्दशक्तीतून दोन अर्थ ध्वनित होतात. हे उत्तर अयोग्य आहे, चुकीचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, क्रियापदातील मूळ शब्दाला व्याकरणात रिकामी जागा म्हणतात. याचं उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये, जेणेकरून तुमची रिव्हिजन पटापट पटापट फास्टली होईल आणि तुमच्या लक्षात राहील. तर अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, धातू म्हणतात. काय म्हणतात? क्रियापदातील मूळ शब्दाला व्याकरणामध्ये काय म्हणतात? धातू म्हणत असतात. प्रश्न क्रमांक बारा पहा, ज्याला खूप माहिती आहे असा कोण आहे? ज्याला खूप माहिती आहे असा कोण आहे? हा प्रश्न मगाशी सकाळी पण झालेला आहे, पण याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक चार, बहुश्रुत त्याला म्हणत असतात. प्रश्न क्रमांक तेरा पहा, सूर्यमालिकेत सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह कोणता आहे? सूर्यमालिकेमध्ये सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, गुरु हा ग्रह सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह ठरला आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा, पुढीलपैकी कोणता शब्द गुणादेश व दीर्घत्व संधीनुसार तयार झालेला आहे? प्रश्न महत्वाचा आहे, याचं उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये द्या, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. पुढीलपैकी कोणता शब्द गुणादेश व दीर्घत्व संधीनुसार तयार झालेला आहे? मित्र हो, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अल्पोहार हा गुणादेश व दीर्घत्व संधीनुसार तयार झालेला शब्द आहे. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन, अल्पोहार. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, मी सिनेमा बघतो माझे वडील माझ्यावर चिडतात. मी सिनेमा बघतो माझे वडील माझ्यावर चिडतात या वाक्यातील केवल वाक्य कसे होईल? म्हणजे या वाक्याला आपण केवल वाक्य कसे बनवू? जर तुम्ही बनवलं असेल तर त्याचा ऑप्शन क्रमांक पटकन कमेंटमध्ये सांगा, चार ते पाच सेकंदामध्ये तुमचं रिव्हिजन पक्क होऊन जाईल. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. कसं होईल? माझ्या सिनेमा बघण्यावर माझे वडील चिडतात हे त्याचं केवल वाक्यामध्ये रूपांतर होईल. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक हे योग्य राहील. प्रश्न क्रमांक सोळा पहा, मनात मांडे खायला धोंडे. मनात मांडे खायला धोंडे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखून त्याचा पर्याय निवडायचा आहे. मनात मांडे न खायला धोंडे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. तुम्ही ओळखला असेल तर पटकन चार ते पाच सेकंदामध्ये कमेंटमध्ये उत्तर देऊन द्या, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. प्रश्न क्रमांक याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, केवळ मोठमोठी मनोराज्य करायची परंतु प्रत्यक्षात पदरी काहीही पडत नाही अशी स्थिती असणे याला म्हणतात मनात मांडे आणि खायला धोंडे. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सतरा पहा, ब्रिटिश राजवटीमध्ये प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती सुरू करण्यासंबंधीची तरतूद असणारा कायदा कोणता होता? प्रश्न महत्वाचा आहे बरं का. ब्रिटिश राजवटीमध्ये प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती सुरू करण्यासंबंधी तरतूद असणारा कायदा कोणता होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, एकोणीसशे एकोणीसचा कायदा. प्रश्न क्रमांक अठरा पहा, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक खालीलपैकी कोणते आहे? भारतातील सर्वोच्च शौर्य पदक खालीलपैकी कोणते आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन परमवीर चक्र आपल्याला पाहायला मिळेल, बरोबर. त्यानंतरचा प्रश्न पाहू शकता एकोणावीस प्रश्न बघा, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंच्या शिष्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोपाळ गणेश गोखल्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळात रिकामी जागा हा मौलिक विचार मांडला होता. आता हा प्रश्न महाराष्ट्राच्या इतिहासाचा आहे मित्रांनो आणि हा तुमच्यासाठी I am P आहे, कारण मी आपल्या चॅनलवर बिलकुल टी सी एस आणि I B P S या पद्धतीचे प्रश्न घेऊन येत असतो आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे हार्ड क्वेश्चन असतात ना की पेन कागद, लक्षात ठेवायचं आहे. तर एकोणीसवा प्रश्न काय म्हणतो आहे, न्यायमूर्ती गोविंद रानडेच्या शिष्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोपाळ गोखल्यांनी गोपाळ कृष्ण गोखल्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळात रिकामी जागा हा मौलिक विचार मांडला होता. तर याचं उत्तर काय राहील मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, राजकारणाचे आध्यात्मिकरण. लक्षात ठेवा बरं का, याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक वीस पहा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आपल्याला पाहायला मिळेल? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शरयू नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन कोणत्या दोन शहरादरम्यान आपल्याला पाहायला मिळेल? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई आणि आग्रा या शहरातून दरम्यान जोडला आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, खालील चार शब्दापैकी विशेषण नसलेला शब्द कोणता आहे? प्रश्न महत्वाचा आहे, याचं उत्तर आलं असेल तर पटकन द्या चार ते पाच सेकंदामध्ये. तर खालीलपैकी विशेषण नसलेला शब्द सांगा. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एकच आहे, कोणता? मन हा एक विशेषण नाही. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून कोणाचा नामोल्लेख करायचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणून केला जाईल. इथे दोन ऑप्शन आलेले आहेत, लक्षात ठेवा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहिले पंतप्रधान पंडित नेहरू, दुसरे पहिले उपपंतप्रधान सरदार पटेल, पहिले गृहमंत्री सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे, अति जास्त वेळा हा विचारलेला आहे. I am P, याचं उत्तर आलं असेल चार ते पाच सेकंदामध्ये देऊन द्या, नाही का. तर काय याचा जडू या शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता आहे? जडू, जडू या शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जडूच होते जडवा. काय होते? जडूच होते जडवा. योग्य उत्तर आहे जडवा, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, कानू या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. कानू या शब्दाचा योग्य अर्थ सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो, पटकन कमेंट करून सांगा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नियम. कानू म्हणजे काय होतो? नियम होतो, नियम. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, मला उजाडले या विधानाचा प्रकार ओळखायचा आहे. मला उजाडले या विधानाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. याचं उत्तर आले असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगू शकता. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भावकर्तरी प्रयोग. कोणता आहे? भावकर्तरी प्रयोग आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, सूर्यफुलातील परागसिंचन खालीलपैकी कोणत्या घटकामार्फत घडून येते? सूर्यफुलामधून परागसिंचन खालीलपैकी कोणत्या घटकामार्फत घडून येत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कीटक या घटकापासून घडून येत असते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, मनमो मॅकमोहन रेषा रिकामी जागा या दोन देशांना विभागते. मॅकमोहन रेषा रिकामी जागा या दोन देशांना विभागत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो, भारत आणि चीन. कारण मॅक हा चीनचा आहे आणि मोहन हा भारताचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर हे ट्रिक खूप महत्वाची आहे. मॅक कुठचा आहे? हा चीनचा आहे, चीनचा. आणि आपला मोहन कुठचा आहे? मोहन मोहन हा आहे भारताचा. म्हणजे मॅक आणि मोहन कुठे आहे? चीन आणि भारत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, देवापुढे सतत तेवत असणारा दिवा म्हणजे सतत जळत असणारा दिवा ज्याला आपण म्हणतो त्या दिव्याला काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर सांगायचे मित्रांनो. आलं असेल मनात तर पटकन देऊन टाका चार ते पाच सेकंदात कमेंटमध्ये उत्तर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नंदादीप जलाया है. नंदादीप हे त्याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, खुर्चीवरून उठ या वाक्यात कोणत्या प्रकारचे शब्दयोगी अव्यय वापरले आहे? खुर्चीवरून उठ या वाक्यात कोणत्या प्रकारचे शब्दयोगी अव्यय वापरलेले आहे? याचे योग्य उत्तर सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गतिवाचक. कोणतं वापरलं आहे? गतिवाचक. वरून खालून इकडून तिकडून, चल उठ पटकन. तर कोणता याचं योग्य उत्तर? ऑप्शन क्रमांक दोन, गतिवाचक. प्रश्न क्रमांक एकतीस बघा मित्रांनो, भारतीय क्षेपणास्त्रांच्या चाचण्या ज्या ठिकाणाहून घेतल्या जातात त्या व्हीलर्स बेटाला ओडिसा कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, भारतीय क्षेपणास्त्राच्या चाचण्या ज्या ठिकाणाहून घेतल्या जातात त्या व्हीलर्स बेटाला, जो बेट तो ओडिसामध्ये आहे, त्याला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? महत्वाचा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं नाव दिलेलं आहे. याच परीक्षेत नाही विचारलं तर दुसऱ्या कोणत्या तरी परीक्षेमध्ये तुम्हाला विचारण्यात येईल, तर म्हणून लक्षात ठेवा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना यांचं नाव दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, अर्थाच्या दृष्टीने एकाच पदाची अपेक्षा कोणत्या समासात दर्शवली जाते? अर्थाच्या दृष्टीने एकाच पदाची अपेक्षा कोणत्या समासामध्ये दर्शवली जात असते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार असणार आहे, वैकल्पिक द्वंद्व. लक्षात ठेवा, वैकल्पिक द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण देणारा, आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण देणारा असा कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन, युग पुरुष असतो, युग पुरुष. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, एखाद्याच्या नावाने ओरड करणे हा अर्थ असणारा योग्य वाक्यप्रचार आपल्याला निवडायचा आहे. एखाद्याच्या नावाने ओरड करणे याचा अर्थ असणारा योग्य वाक्यप्रचार निवडून द्या. याचं उत्तर आलं असेल तर चार ते पाच सेकंदात पटकन द्यायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शंक करणे. काय करणे? शंक करणे. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, पाणी या संयुगाची रासायनिक संज्ञा काय आहे? छोटे बच्चे को भी पता है, काय आहे? एच टू ओ. काय आहे? H two O. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, श्रीवर्धन येथील रिकामी जागा जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे.
प्रश्न हा महत्वाचा आहे कारण हा महाराष्ट्राच्या भूगोलाचा प्रश्न आहे आणि हा जीएमसी नागपूर या ठिकाणी विचारला जाऊ शकतो याची शक्यता आहे. तर श्रीवर्धन रिकामी जागा जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रा ऑप्शन क्रमांक तीन रोठा हे सुपारी श्रीवर्धनची हे रोठा या जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस बघा, रूरकेला लोहपोलाद कारखान्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणत्या राज्यात आहे? रूरकेला हे ठिकाण कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ओडिसा या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस बघा, बाण खालून वर गेला या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. बाण खालून वर गेला या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रा ऑप्शन क्रमांक तीन वर गेला. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरले जाते? बघा दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरलं जाते? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन संयोग चिन्ह वापरलं जाते. कोणतं? संयोग चिन्ह. दोन शब्द जोडायच्या वेळेस असं हे संयोग चिन्ह आपण वापरलं जाते. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, लास्ट अँड बेस्ट प्रश्न आहे, खालीलपैकी रिकामी जागा यास आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. खालीलपैकी रिकामी जागा यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक कोण आहेत? सर्वांनाच माहित आहे. एकदा जोरात पटकन कमेंट करून द्यायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार क्रांतिकारक, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कुठे झाला रे? यांचा जन्म झाला शिरढोण या ठिकाणी झाला आहे, लक्षात ठेवा शिरढोण. आणि यांनी एक ग्रंथ लिहिला आहे, त्याचं नाव काय आहे? दंत्य महात्म्य हा ग्रंथ लिहिलेला आहे. हा अनेकदा विचारलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर मित्रांनो प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. जर पीडीएफ पाहिजे असेल तर पटकन डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम लिंक दिली आहे, तिला जॉईन करायचं आहे. आणि चॅनलवर जर नवीन आले असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो, धन्यवाद.